नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. भारत सरकार कुटुंब परिवार यांच्या माध्यमातून आज महाराष्ट्र RTO border या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या अनेक समस्या या ठिकाणी. आपल्यासोबत काही अधिकारी देखील आहे. दादा, आपण या ठिकाणी आलात, काय विषय आहे?
विषय गंभीर आहे आणि तो विषय असा आहे का फक्त फक्त एवढंच लोक म्हणतात की बाबा सरकारी आहे असं, पण सरकारी नसताना सरकारी आहे दिसतंय डोळ्यासमोर, पण भारत सरकारचं पण नाही, केंद्र सरकारचं पण नाही, राज्य सरकारचं पण नाही. हे सगळं कंपनीवाले चालवत आहे आणि चालवत चालवत राहतील. पण याच्या पुढे तसं नाही चालायला पाहिजे एवढीच आमची इच्छा आहे आणि सगळ्यांचा हक अधिकार आहे तो सगळ्यांना भेटायला पाहिजे.
या ठिकाणी जो महसूल होतोय तो कुठल्या ठिकाणी वर्ग होतो ते देखील आपण सांगा.
ते कलेक्टरच्या अंडरमध्ये असतं आणि कलेक्टरकडे हा रेव्हेन्यू पोहोचतो का नाही पोहोचतो ते आपल्याला माहिती नसल्यामुळे आता मीडियावाल्यांच्या माध्यमातून आपण सगळं देशामध्ये जाहीर करणार आहे.
सर, काय सांगणार या ठिकाणी भारत सरकार कुटुंब परिवाराचे जे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत, काय सांगणार? हे ज्या यांच्या ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात आपण काय प्रतिक्रिया देणार?
कोणत्या प्रतिक्रिया?
हे जे यांनी जे सांगितलं की यांचा जो या ठिकाणी जो कर वसूल केला जातो तो कुठे देतो? सरकारला, भारत सरकार कुटुंबाला नाही देतात, हा कुठल्या ठिकाणी वर्ग होतो? काही पुढाऱ्यांच्या ठिकाणी होतो, काही राजकीय पक्षांमध्ये होतो, कुठल्या ठिकाणी जातो?
बरोबर.
कुठे जातो हा कर? यांना जर मिळत नसेल तर नेमका कुठे जातो?
कसं झालं, शासनाने ठेकेदार नेमलेले आहेत बरं का, ते त्याच्याकडे त्यांच्या ह्याच्यात जमा होतो शासनाच्या ह्याच्यामध्ये.
सर,
बाकी जे कर वसुल्या वाहनाकडून जे केलं जातं म्हणजे दंडात्मक कारवाई वगैरे ते शासनाच्या महसुलात जमा होतो.
सर, आम्हाला असं देखील कळालं की इथले काही हप्तेही बरेचसे राजकीय लोकांपर्यंत जातात, इतर पुढाऱ्यांपर्यंत जातात, अनेक लोकांपर्यंत जातात, पण जे ज्या ह्या शहराचे जे मूळ निवासी लोक आहेत त्यांच्यापर्यंत जात नाही भारत सरकार कुटुंब परिवारामुळे आजपर्यंत. मग त्याच्यामुळेच तर ते लोक या ठिकाणी आज आले. आपली काय प्रतिक्रिया असेल यावर?
नाही, असं कुठं म्हणजे आम्हाला असं काय आढळून आलं नाही की कोणाला इथून हप्ता दिले जातात किंवा हे.
नाही, मग का थांबलं सर? काय म्हणणार सर, भारत सरकार कुटुंब परिवार याचा उद्देश, याच्या संदर्भात आपल्याला काही माहिती आहे का? ते देखील आपण सांगा.
त्यांचा विषय लँड रेव्हेन्यूशी आहे आणि लँड रेव्हेन्यू हे महसूल खात्याच्या अंडर येतं. आम्ही हे जो प्रकल्प आहे हा BOT तत्वावरचा आहे आणि आता हा अदानी कंपनीकडे हस्तांतरित झालेला आहे. आम्हाला त्यांनी फक्त इथं सोयी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहे आणि तिथं आम्ही आमचं शासकीय काम करत आहे. त्या शासकीय बाकी वाहनांकडनं दंड वसुली करणे, टॅक्स रिकव्हर करणे आणि तो आम्ही त्या हेड खाली ट्रेझरीमध्ये तो रोजच्या रोज जमा होतो. परंतु लँड रेव्हेन्यूशी आमचा संबंध असल्यामुळे ते त्यांचं जे म्हणणं आहे ते आम्हाला काही समजत नाहीये. त्यांच्या मागण्याही अजून
भारत सरकार कुटुंब परिवार तर आपल्याला कळत असेल ना?
ते कळते, परंतु तो जो विषय आहे तो आमच्या अखत्यारीत नसल्यामुळे त्याच्याबद्दल काही आम्हाला एवढं ज्ञान नाही.
आज तुम्ही हे जे गोष्ट आहे भाडे तत्वावर चालवतायत ना, काय म्हणणार?
कशा तत्वावर?
भाड्याच्या तत्वावर, कारण भारत सरकार
नाही, भाडं नाही आहे, हे बीओटी तत्वावर आहे.
हा?
BOT, BOT, Build operate transfer.
BOT.
म्हणजे त्यांनी सगळं सोयी सुविधा वापरायच्या, त्याच्या बदल्यात त्यांना टोल कलेक्शनचे हे ऑथराईज मिळालेलं आहे. ते प्रत्येक वाहनाकडनं वजन करता, त्याचं टोल कलेक्शन करता आणि ते काही वर्षासाठी तो करार असतो.
दादा, काय म्हणणार? साहेबांच्या म्हणण्यानुसार आपलं काय?
बघा साहेब, माझं एवढंच म्हणणं आहे की बा हा जो महसूल आहे हा कलेक्टरच्या माध्यमातून आठ बाउंड डिपार्टमेंटचे जे सरकारी अधिकारी असतात ते पण कलेक्टरच्या अंडरमध्येच असतात. पण हा महसूल आतापर्यंत जसा आपण म्हणत आहे की बुवा सरकारच्या ताब्यामध्ये किंवा सरकारी रेव्हेन्यू
साहेबांचं म्हणणं आहे की महसूलच्या अंतर्गत आहे, काय सांगणार?
नाही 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 नाही. टेजरी खाली आहे तर मग पैसा गेला गेला कुठे? टेजरीमध्ये पैसा नाही ना.
आपला 419 पान नंबरची केजी भरणा पावती पाहिजे.
नाही ना.
सर, काय म्हणणार?
कर इथला शासकीय
सर, साहेब काय म्हणतात? दादा, काय काय म्हणणार?
हे बघा, माझं एवढंच म्हणणं आहे, इंटरनॅशनल मीडिया बोलवा. मी इंटरनॅशनल मीडियामध्ये ऑल वर्ल्डच्या त्यांच्या समोर बसा, कारण मी 5 जानेवारी 2019 मध्ये जी न्यूज वाल्यांना दिलेलं आहे, कुठे विहार कलेक्टर ऑफिसमध्ये. तेव्हा त्यांनी सुद्धा सांगितलं की बुवा हे खरं आहे असं. तर खरं असल्यानंतर मग कुठे लपत आहे? का लपत?
काय काय म्हणणार? दादाच्या प्रतिक्रिया काय म्हणणार? सर, बोला सर, बोलवा लागेल आपल्याला, जनतेच्या समोर बोलवा लागेल.
2 मिनिटं. आम्ही जे आता इथे अधिकारी उपस्थित आहे, आम्ही सर्व मोटर व्हेकल इन्स्पेक्टर आहेत आम्ही. आम्ही हा जो यांचा विषय दादांचा, हा प्रशासकीय विषय आहे, प्रशासकीय संबंधित, म्हणजे ते प्रशासकीय अधिकारी आमचे जे आहेत, समजा धुळे ऑफिसला असतील तर तेच याच्यावर वक्तव्य करू शकतील. आम्हाला तो अधिकार नाही आणि त्याचं आम्हाला ज्ञान पण नाही त्या गोष्टी.
तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी जे वरिष्ठ अधिकारी असतील व ह्या ठिकाणी संपूर्ण भारत सरकार कुटुंब परिवाराचे जेवढेही आदिवासी बांधव असेल, हे सांगतात की आमच्या वरिष्ठांना विचारा. महाराष्ट्र बॉर्डर लिमिटेड कंपनी सांगते आमच्या वरिष्ठांना विचारा. प्रत्येक ठिकाणी जाऊन वरिष्ठांना विचारा. असं ह्या ठिकाणी जर होत असेल तर कुठेतरी भारत सरकार कुटुंब परिवार याचं खच्चीकरण होण्याची तयारीमध्ये आहे आणि हा जो पैसा जातो नेमकं कोणाच्या खिशात हे देखील आपण जाणून घेतलं पाहिजे. कॅमेरामॅन, कॅमेरामॅन काय म्हणता बाबा?
खच्चीकरण होत आहे.
कॅमेरामॅन बापू आयरेसह जानी पवार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय.